29 जुलै हा दिवस जगभरात जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने परीक्षेच्या दृष्टीने याबद्दल महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. 29 जुलै 2010 रोजी रशियामधील सेंट पीटर्सबर्ग येथे भरलेल्या व्याघ्र परिषदेत हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात आला. या दिवसाचा उद्देश वाघांच्या नैसर्गिक अधिवासांच्या संवर्धनासाठी जागतिक पातळीवर प्रयत्न करणं तसेच त्यांच्या संवर्धनात येणाऱ्या अडचणींचा विचार करणं असा आहे. 20व्या शतकाच्या सुरुवातीला जगभरात सुमारे 1 लाख वाघ होते. ही संख्या सध्या सुमारे 3062 ते 3948 इतकी असल्याचा अंदाज आहे. यापैकी सुमारे 2000 वाघ हे भारतीय उपखंडात आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व भारतासाठी विशेष आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.